बातमी आहे नारायणगाव वारुळवाडी येथील गणपती उत्सवाची. वारुळवाडी येथील अनिल भालेराव सर व मधुश्री भालेराव मॅडम व त्यांचे कुटुंब गेले 40 वर्ष गणपती स्थापन करून व वेगवेगळे हलते देखावे तयार करून सामाजिक संदेश देण्याचे काम करत आहेत. यावेळी सरांनी नागपंचमीचा नयनरम्य असा हलता देखावा यावेळी सादर केलेला आहे. वडिलांपासूनची ही परंपरा सरांनी अशीच चालू ठेवलेली आहे. भालेराव कुटुंबाचे देखावे पाहण्यासाठी पंचक्रोशीतील अनेक गणेश भक्त दरवर्षी त्यांच्या घरी भेट देत असतात. मधुश्री भालेराव मॅडम ह्या क्राफ्ट टीचर असल्यामुळे त्यांनाही या विषयाची विशेष आवड आहे. त्यामुळेच आपल्या सर्व जबाबदाऱ्या सांभाळून मधुश्री मॅडम सरांना त्यांच्या या उपक्रमात मदत करत असतात. त्यांनी आतापर्यंत अक्षरधाम दिल्ली, पंढरीची वारी, नाचरे मोरा, हुमायून स्तूप, गाथा मंदिर देहू, अशोक वाटिका, नारायणगावची राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानची भव्य वेस व यावर्षीचा नागपंचमीचा हलता देखावा सादर करून एक सामाजिक संदेश या कुटुंबाने दिलाय. गणपती उत्सवाच्या जवळजवळ एक महिना अगोदर हे कुटुंब देखाव्याची तयारी करत असते. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील तसेच शाळेतील विद्यार्थी हा उपक्रम पाहण्यासाठी येत असतात. महाराष्ट्राची लोप पावत चाललेली संस्कृती, सण, खेळ याविषयीचे देखावे दाखवून एक प्रकारची जनजागृती करण्याचे काम हे भालेराव कुटुंब करत आहे. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाला आपला आवाजचा सलाम. ह्याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी श्री अनिल विश्वनाथ भालेराव, राहणार वारुळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आम्ही हे गणेशोत्सवामध्ये जवळपास माझे वडील कैलासवासी विश्वनाथ कोंडाजी भालेराव यांनी सुरुवात केली. मी अगदी लहान, माझा जन्मही झाला नव्हता तेव्हापासून आम्ही गणेशोत्सव साजरा करतो आहे. त्यांची परंपरा मी अखंडपणे पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न चालू ठेवलेला आहे. मी आत्तापर्यंत बरेचसे देखावे सादर केलेले आहेत. माझ्या देखाव्या पाहण्याला पाहायला येणारे पंचक्रोशीतील बरेच भाविक येतात, आवर्जून पाहतात, आवर्जून भेटतात. बऱ्याच वाहिन्याही इथे येऊन गेलेल्या आहेत, जातात. आणि आपला आवाज आज यांनी इथे जी माझ्या गणपतीला प्रसिद्धी किंवा माझ्या कुटुंबाला, मला परिवाराला प्रसिद्धी देण्याचा त्यांनी जो काही प्रयत्न केला आहे तो त्याबद्दल मी त्या संपादक आणि संपादक आपला आवाज यांचे सुद्धा आभार मानतो. आणि याच्यामध्ये मी असे बरेचसे नैसर्गिक देखावे, ऐतिहासिक वास्तूंचे देखावे आत्तापर्यंत सादर केलेले आहेत. काही हलते देखावे सादर केलेले आहेत. त्याच्यामध्ये नाचरे मोर आहे, पंढरीची वारी आहे, अशोक वाटिका आणि आत्ताच ह्या वर्षीचा मी नागपंचमी हा देखावा सादर केला आहे. नागपंचमीचा देखावा याच्यासाठी सादर केला की त्याच्यामध्ये जे काही आपली महाराष्ट्रीय संस्कृती, महाराष्ट्र संस्कृतीचा वारसा फार मोठा आहे. पण आत्ताच्या ह्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये या संस्कृती ज्या आहेत त्या लोप पावत चाललेल्या आहेत. मग ते संस्कृती ज्या जोपासल्या पाहिजेत त्या संस्कृती जोपासली जावी. त्यातली एक छोटीशी ही एक संस्कृती आहे की नागपंचमी. त्याच्यामध्ये नागाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याच्या पाठीमागची कारणं बरीचशी आहेत.
आणि मग तो देखावा जो आहे तो सादर करण्याचा मी ते प्रयत्न केला आहे. नागपंचमीचे जे काही झोके असतात, फुगडे असतात, त्याच्यानंतर नागाची पूजा असते, वारुळाची पूजा असते वगैरे, हे जे काही परंपरा आहे ती परंपरा मी ह्या छोट्याशा देखाव्यातून सादर करण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न मी केलेला आहे.
नमस्कार, मी अरविंद भाऊ मेहर, चेअरमन, SRK दरी बालक मंदिर. आमच्या मंदिरामध्ये, आमच्या बालक मंदिरमध्ये एक नेहमी मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या भालेराव मॅडम सतत तत्पर असतात आणि त्यांनी जे केलेले सगळे उपक्रम हे नेहमी पालक लोक आणि सगळ्यांना आवडणारे असे विषय असतात. तेव्हा नेहमी त्यांच्या पेपरला पण नेहमी नाव वगैरे येतं आणि आमचे बरेचसे उपक्रम आणि खेळ वगैरे आणि एक योगाचंही ते एक उत्तम रीतीने रोज योगा घेतात आणि बरेचसे त्यांनी एक योग तयार घे योग करून घेणारी असे त्यांनी रोज सकाळचे काही टीम तयार केलेली आहे, त्यांच्याकडनं ते योगा करून घेतात. त्यांच्या स्वतःचा नेहमीचं हसरा चेहरा असतो. ते नेहमी एक त्यांच्या मला दरवर्षी गणेशच्या गणपती बसवल्यानंतर मला नेहमी ते दरवर्षी बोलवतात. याही वर्षी मी आलो आहे आणि मला नेहमी पाहायला मिळतं की दरवर्षी नवीन नवीन काही ना काही त्यांचे उपक्रम सतत सुरू असतात. प्रत्येक वेळेला आता यावर्षी त्यांनी नागपंचमीचा हलता देखावा तयार केला आहे. त्याच्यामध्ये जो आता अलीकडं नागपंचमीमध्ये असे बरेचसे खेळ म्हणजे झोका खेळणं, फुगड्या खेळणं हा जो प्रकार आहे हा बराचसा लोप पावत चाललेला आहे आणि नवीन नवीनच प्रकार जास्त म्हणजे आता बऱ्याचशा वेळेला ते साडी बक्षीस द्यायचं एक नवीन प्रथा सुरू झालेली आहे पैठणीची. तर ते तसं हे आपले जुने सण जपायचं काम भालेराव मॅडमनी केलेलं आहे. त्यांचे फॅमिली, त्यांचे मिस्टर हे नेहमी सतत ते कार्यरत असतात आणि ते नेहमी काही ना काही नवीन नवीन द्यायचा त्यांचा प्रयत्न असतो आणि समाजासाठी वेगवेगळे त्याच्यातून काहीतरी मिळेल आणि काहीतरी एक बोध घेता येईल अशा पद्धतीचा त्याचा सतत दृष्टिकोन असतो.
आज आम्ही नागपंचमी हा हलता देखावा सादर केलेला आहे. या अगोदर माझे पती श्री अनिल विश्वनाथ भालेराव हे शिक्षक आहेत, सायन्स शिक्षक आहेत, परंतु ते अगदी आर्ट टीचरला लाजवतील अशा पद्धतीचे देखावे ते पहिल्यापासून सादर करत आहेत. अगदी आमचे सासरे होते तेव्हापासूनचा हा आमचा आम्ही ही परंपरा आहे आणि त्यांनीसुद्धा ती पुढे चालवलेली आहे. आणि आज मी मधुश्री भालेराव त्यांना त्यांच्या अगदी ह्या उपक्रमामध्ये दरवर्षी जे उपक्रम ते करतात त्याच्यामध्ये मी अगदी आनंदाने साथ देते आणि मलाही त्याच्यामध्ये आवड आहे. मी एक क्राफ्ट टीचर आहे, मलाही त्याच्यामध्ये आवड आहे. मी बी त्यांना माझ्या पद्धतीने जेवढी मदत होईल तेवढी त्यांना मी करते. तर आम्ही आज हा देखावा सादर करण्याच्या मागे म्हणजे भारतीय जी संस्कृती आहे त्यामध्ये नागपंचमी जे अनेक सण असतात, उत्सव असतात, त्याच्यामध्ये बरेचसे असे उत्सव आहेत, सण आहेत की ते त्याची समाजाला ओळखच नाही राहिली, आजच्या नवीन पिढीला ओळख राहिलेली नाही. तर त्याचा एक थोडासा नागपंचमी काय आहे बाबा, नागपंचमीमध्ये काय केलं जातं, त्याचा ते आम्ही थोडासा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आमच्या पद्धतीनं. आणि तो हे देखावे पाहण्यासाठी जे जे देखावे आम्ही करतो त्याची जवळजवळ महिना, 2 महिने, 1.5 महिना, 1 महिना असे जसे देखावे असेल तसा कालावधी हे तयार करण्यासाठी लागतो आम्हाला. तर आणि आजूबाजूचे लोकसुद्धा विचारतात, सर तुमचा या वर्षीचा काय देखावा आहे, म्हणजे दरवर्षी असं विचारलं जातं. मग आता लोकांकडनं आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि त्यातूनच स्फूर्ती घेऊन आम्ही वेगवेगळे असे देखावे त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि हे पाहण्यासाठी पंचक्रोशीतील अनेक गणेश भक्त हे देखावे पाहण्यासाठी आमच्या इथे येत असतात. त्यातच आज तुम्ही आपल्या आवाजच्या चॅनलनी संपादकांनी आमची दखल घेऊन आमच्या घरी आज आमचा गणेश उत्सवाचे हे दखल घेऊन तुम्ही आमच्या या ठिकाणी आलेला आहात. तुमचे व तुमच्या चॅनलचे मी धन्यवाद मानते. तसेच या देखाव्यामध्ये आम्ही दोघे असतोच, त्याचबरोबर माझ्या 2 मुली त्यासुद्धा आम्हाला मदतीला असतात. त्यासुद्धा त्यांच्या पद्धतीने अगदी लहान असल्यापासून ते सुद्धा आम्हाला यामध्ये मदत करतात. धन्यवाद.